हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बघा आता आम्ही चाललेलो आहे फिरायला. आदित्यचा मित्र आहे तो स्केटिंग खेळतोय. आदि हाय कर आर्यन.
हाय हाय.
आर्यनला मराठी नाही येत, हिंदी बोलतो. तर तो चालला होता स्केटिंग खेळायला, तर मला पण सोबत कोणी नाही. म्हटलं चला आता जरा व्हिडिओ पण काढू आणि थोडंसं फिरून पण येऊया. लय गरमी आहे मुंबईमध्ये. बघा हे रेसकोर्स, ते घोडे चालले.
बघा.
संध्याकाळच्या वेळेस ते इंग्लंड येतात ना घोडे, तर मग घोडे. हा बघा इकडं सगळं मेट्रोचं काम तर रेसकोर्स पूर्ण तुटलेलं आहे पुढच्या साईडनी. आम्ही चालले फिरायला. चल आर्यन पटपट आपल्या पटापट जायचं. दुपारचं लय ऊन झालंय ना आता, मग संध्याकाळचं जरा फिरायला. आर्यन मस्त खेळतोय रे <laughs> स्केटिंग. आदित्यचा फ्रेंड आहे आर्यन.
काकी काकी मी इथून तिकडे जाते, तुम्ही माझ्याबरोबर.
बघा आर्यन किती छान खेळतोय. अरे पडला आर्यन, लागलं का?
नाही लागत.
आर्यन पडला, शिकतोय आर्यन. दाख चल आर्यन तुझा आता आपण व्हिडिओ मध्ये दाखव. चल खेळ. छान खेळतोय, शिकतोय. त्याला नवीन आणली त्याच्या पप्पांनी. तर ते म्हणला आणखी मी पण प्रॅक्टिसला चालले. चला तर आला आर्यन.
काकी, आधी आता काय करत असणार?
बोल ना. आधी आता आता खेळत असल. आधी गावाला आहे तर आधीला विचारतोय आर्यन. आधी खेळत असेल आता संध्याकाळचं गार्डनला गेले असतील.
आणि शुभ्रा? शुभ्रा
शुभ्रा पण. बघा रेसकोर्स पूर्ण पाडलेलं आहे. हे रोड आहे, हायवे रोड. कोणा कोणाला रेसकोर्स माहिती आहे? रेसकोर्स माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी बघितलंय. हे बघा इथं आतमध्ये रेसकोर्स आहे. आता घोडे येतात ते समोरनं. ज्यांनी ज्यांनी रेसकोर्स बघितला असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला रेसकोर्स माहिती आहे. पूर्ण तीन तीन घोडे आलेले आहेत. आर्यन घोडे आले तर बघा, थांब जरा.
माहिती आहे, म्हणून इथं थांबतोय पावसाळ्यात.
तीन तीन घोडे घेऊन चाललाय हा. घोडे बघतात ते लोक. कसे आहेत घोडे आमच्या इथले बघा, छान आहेत ना. कसं वाटलं आमच्या रेसकोर्सचं वातावरण? तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब जर नाही केलं ना तुम्ही, तर तुम्ही कधी भेटले ना मला, तुमचा फोन हिसकावून घेऊन तुमच्या फोनमधून सबस्क्राईब करेल. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघा, इथं आम्ही व्हिडिओ काढायला येतो संध्याकाळचं.
काकी, काकी,
चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईबच्या बटनला तोडून टाका, दाबून.
आर्यन बाबा, तर सगळेजण सबस्क्राईब करा आंटीला.
तोडून टाका.
चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गाडी आली.
माहिती मला.
पडशी पडशी, पडला का? लागलं का?
नाही लागलं.
चल, अनमोल पण असंच लय पडायचं बाबा.